भुसावळ शहरातील टिंबर मार्केट येथील महाराजांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून गुरुवार 28 रोजी तिथीप्रमाणे शिवाजी महाराजांची 350वी जयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे साजरी करण्यात आली. यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश महाजन, क्षेत्र संघटक राजू इंगळे, शहर उपप्रमुख पिंटू भोई, जगू खराटे, शरद जोहरे, अरुण साळुंखे, माजी नगरसेवक दिलीप सुरवाडे, भुरा परदेशी आदी शिवसैनिक उपस्थित.
तर आज रयतेचे राजे, राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 350वी जयंती आज समस्त महाराष्ट्रातील मराठी बांधवांना माझ्याकडून व आमच्या शिवसेना परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच यापुढील जे आयुष्य आहे ते प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित असे अंगीकारिले पाहिजे. एवढेच आम्ही या आजच्या जयंतीनिमित्त सांगू इच्छितो की जेणेकरून जे वातावरण आज पूर्ण संपूर्ण देशामध्ये वटलेलं आहे, जे हुकुमशाहीच्या दिशेकडे जात आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं आत्मचिंतन करून जर आपण त्यांच्या मार्गाने जर मार्गस्थ राहिलो तर नक्कीच कुठे ना कुठे प्रत्येकाला न्यायात्मक भूमिका मिळते आणि मिळतच राहील. एवढेच आम्ही या उद्देशाने सांगू इच्छितो. आणि पुनश्च एकदा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्व जनता व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.